नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. काल जे काही शेतकरी बांधवांच्या कमेंट आलेले आहेत की आपण माहिती चुकीची देत आहे, तर माझ्याकडून जरी चुकीची माहिती आपल्याला मिळाली असेल तर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कारण पुणे मार्केटला निलाव पद्धत नसल्यामुळे काही ठिकाणी प्रत्येक गाड्यावरती वेगवेगळे भाव मिळू शकतात. तर यामध्ये आपले 5 ते 10 कॅरेटला जर भाव मिळालेला असेल तर मी मान्य करू शकतो, परंतु 50 ते 100 कॅरेटचा जर भाव मिळालेला असेल तर जसे आपल्याला 2 पैसे वाढवून मिळालेले आहेत, तर यामध्ये ज्यांना काही शेतकऱ्यांना भाव वाढवून मिळालेला असेल त्यांनी ज्या गाड्यावरती आपल्याला भाव मिळालेला आहे त्या आडतदाराचे नाव, नंबर आणि मोबाईल नंबर हे संपूर्ण कमेंटमध्ये आपण कमेंट करा. आपली आवक किती होती हे पण याच्यामध्ये कमेंट करा. कारण काय, अर्धवट माहिती न देता शेतकरी बांधवांनी संपूर्ण माहिती द्या. याचा जसा तुम्हाला लाभ झालेला आहे इतरही शेतकऱ्यांना लाभ होऊ द्या. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे कशी माहिती देता येईल याकडे व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती देत असतो. परंतु अशा काही कमेंटमध्ये आपल्याला जर वाटत असेल तर आपण जरूर कमेंट करू शकता. कारण आपल्याला भाव मिळालेला असेल तर 5 ते 10 कॅरेटसाठी मान्य करू शकतो. कारण काही भाव असे असतात की क्वालिटी आणि आवक यावरती डिपेंड असतात, त्याच्यामुळे प्रत्येक गाड्यावरती आपल्याला वेगवेगळा भाव मिळू शकतो. तर शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की जसा आपल्याला भाव मिळालेला आहे तसा इतरही शेतकऱ्यांना मिळू द्या. आडतदाराचे नाव, मोबाईल नंबर हा आपण कमेंटमध्ये टाकून इतरही शेतकरी पाहतील आणि आपला माल त्या आडतदाराकडे पाठवतील, जेणेकरून जसं आपल्याला 2 पैसे वाढवून मिळाले तसे इतरही शेतकऱ्यांना वाढवून मिळू द्या, देऊ शकता. तर चला तर पाहू की आज बाजारभावामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात. झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते पिवळ्या झेंडूचे दर जे आहे ते 32 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला पिवळ्या झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, आवक या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लहान तसेच मोठ्या साईजमध्ये झेंडूची आवक पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळते. लाल झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लाल झेंडूसाठी साधारणतः 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार लाल झेंडूच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर मागणी आपल्याला लाल झेंडूसाठी मार्केटमध्ये चांगली असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर आवकही कमी पाहायला मिळते.
बिजलीची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिजलीसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. कलकत्ता झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः 45 ते हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. आस्टरची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आस्टरसाठी साधारणतः दर जाते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. तुकडा गुलाबची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. कापरी पंढरपुरी फुलांची चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून आपल्याला पंढरपूर फुलांचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवंतीसाठी साधारणतः 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार शेवंतीचे दर जे आहेत ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 110 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. गुलछडी स्टिकची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जे आहे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडी स्टिकचे दर पाहायला मिळतात. लाल गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून देखील आपल्याला डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. कलर कलर गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलर गुलाबसाठी 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 150पासून आपल्याला दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे ते 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून देखील आपल्याला जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सफुलाच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. जरबेराची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जरबेरासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. पिंगडीजीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंगडीसाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. कॉर्नची आवक या आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीट कॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला सुकवांचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला सुकवांच्या दरावरती दिवसेंदिवस होताना पाहायला मिळते. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. संत्रीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. संत्रीसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला संत्रीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये संत्रीची आवक पाहायला मिळते. कलिंगडची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून कलिंगडचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. चिक्कूची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चिक्कूसाठी साधारणतः 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला चिक्कूचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लिंबांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला थोडेसे कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लिंबांची आवक पाहायला मिळते. टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये टोमॅटोची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. रताळ्यांची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. रताळ्यासाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांचे दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत पाहायला मिळतात. भेंडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात.
चवळीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चवळीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. कारल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार कारल्याच्या दरामध्ये आज घसरण झालेली पाहायला होते. फाफडाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फाफडासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 14 रुपयापासून देखील आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतात. बीन्सची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 16 रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला होतात. तर आवक पाहू शकता हलक्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे आहे ते उतरलेले पाहायला होतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. बीटाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीटासाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला बीटाचे दर पाहायला होतात. शिमला मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतोय. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला काकडीचे दर पाहायला होतात. तर क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीचे दर हे आपल्याला बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर 1-2 रुपयाने वाढ देखील आपल्याला काकडीच्या दरामध्ये पाहायला मिळते. तर हिरव्या काकडीसाठी देखील आपल्याला 20 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये काकडीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हिरव्या चायना काकडीसाठी देखील आपल्याला 18 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार काकडीचे दर जे आहे ते चायना काकडीसाठी कमी पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दुधी भोपळ्यासाठी साधारणतः 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात.
पुणेरी गवारची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पुणेरी गवारसाठी साधारणतः 70 ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात.
डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 6 ते 7 रुपयापासून डांगरचे दर पाहायला मिळते.
काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 16 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते.
कोबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 2 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात.
बोला सर.
फ्लावरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात.
आल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये
15 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आल्याची आवक पाहू शकता.
तर आल्यासाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत या आल्यासाठी दर पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 30 रुपयापर्यंत सातारा आल्याचे दर पाहायला मिळतात.
मुळ्यांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटी.
चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः मुळ्यासाठी साधारणतः 8 ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला मुळ्यांचे दर पाहायला मिळतात. पालकची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून पालकचे दर पाहायला मिळतात. कांदापातची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कांदापातसाठी साधारणतः दर जे आहे ते 7 ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला कांदापातचे दर पाहायला मिळतात.
कोथिंबीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 ते 9 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. मेथीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मेथीसाठी साधारणतः 8 ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात.
शेपूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेपूसाठी साधारणतः 8 ते 9 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून शेपूचे दर पाहायला मिळतात.
हिरवी मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात.
वाटाण्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये
20 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात.
23, 24 रुपये, 24, 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये.
अरे तू.
23 रुपये ना? घाबरू नको, 23च्या खाली काय येतं? 23 रुपये, 23, 23 रुपये, 23 रुपये बोलायचे का? 23 रुपये, 23. किती आहे रे? 23 रुपये म्हणतो. 23 रुपये, 23, 23.5, 23.5 रुपये, 23.5 म्हण रामू सेठ. 22 रुपये, 22, 22 रुपये कुणाला बोलायचे का? नाही, 22 झाले. 22.5, 22.5 रुपये, 22.5, 22.5 म्हणा अमृत.
तळेगाव बटाट्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर मीडियम तसेच लहान साईजमध्ये मिक्स असलेला बटाटा पाहायला मिळते, परंतु क्वालिटी एक नंबर टॉप क्वालिटी आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे 15 रुपयापर्यंत. उपराज बटाट्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 15 ते हलक्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतो. या बटाट्यासाठी 14 रुपयापर्यंत दर पाहायला होत आहे. तर आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर लहान बुगीसाठी साधारणतः 7 ते 8 रुपयापर्यंत तळेगाव बटाट्याचे दर पाहायला मिळतात. तर बुगी पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला लहान साईजमध्ये बटाट्यासाठी साधारणतः 7 ते 8 रुपयापर्यंत दर पाहायला होते. इंदोर बटाट्यांची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 19 रुपयापर्यंत दर पाहायला होते. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 17 रुपयापासून देखील आपल्याला इंदोर बटाट्यांचे दर पाहायला होतात. तर पूर्ण बटाट्याची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः 17 ते 19च्या दरम्यान पाहायला मिळतात.